श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची अगदी साध्या सोप्या पद्धतीने विधिवत, त्यासोबतच पूजेची उत्तर पूजा कशी करायची आणि या पूजेसोबतच पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, रोग, कर्ज, दारिद्र्य, अपमृत्यूचं भय, शोक, मनस्ताप या सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती प्राप्त होते, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम निवास करते. तर यासाठी आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासोबतच अन्नपूर्णा देवीला आपल्याला या दिवशी एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तर एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यभर धनसंपत्ती पैसा कमी पडणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला कसा करायचा आहे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर यावर्षी सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही या कोजागिरी पौर्णिमेच्या पूजेपासून होत असते. तर ही पूजा आपण कोजागिरीच्या रात्री करणार आहोत. कोजागिरी म्हणजेच काय तर को जागरती, या दिवशी कोण जागरण करत आहे, माता लक्ष्मीची सेवा करतो त्याला जीवनामध्ये कधीच काही कमी पडत नाही. आणि म्हणूनच या दिवशी फक्त आटवलेले दूध न पिता कोजागिरीच्या मध्यरात्री आपल्याला आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान कुबेर, इंद्रदेव आणि चंद्रदेव या देवतांची पूजा करायची आहे. कोजागिरीच्या रात्री जर आपण ही पूजा अगदी मनोभावे केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडणार नाही, आपल्याला चांगलं आरोग्य लाभेल. त्यामुळे सर्वांनी ही पूजा नक्की करा. तर ही पूजा सोमवारी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला रात्री बारा वाजता करायची आहे. म्हणजेच या पूजेला आपण रात्री बारा वाजता सुरुवात करायची आहे. बारा ते एकच्या दरम्यान आपल्याला ही पूजा पूर्ण करायची आहे. पूजेची तयारी तुम्ही आधीच करून ठेवू शकता. रात्री अकरा वाजल्यापासून पूजेची तयारी केली तरी चालेल, मांडणी केली तरी चालेल. बारा वाजता आपल्याला बरोबर पूजेला सुरुवात करायची आहे. ही पूजा मध्यरात्री का करतात? कारण कोजागिरी पौर्णिमेच्या मध्यरात्री भगवान इंद्र इंद्रदेव, चंद्रदेव, कुबेर, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या सर्व देवता पृथ्वीवर येतात आणि कोण जागरण करत आहे म्हणजेच कोजागरती म्हणून माता लक्ष्मीची आपल्याला या दिवशी सेवा करायची असते. या अशा सर्वांना सर्व देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. मग आपण मध्यरात्री या सर्व देवी देवतांची पूजा करायची. आपण जे दूध आटवलेलं असतं ते अमृतरूपी दूध असतं, त्याचा नैवेद्य देवांना दाखवायचा. मग आपली कुठली आर्थिक अडचण असू द्या, पैसा टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, नोकरी व्यवसायामध्ये काही अडचणी असतील तर आपण ही पूजा करू शकता. यामुळे अखंड लक्ष्मीची कृपा राहील, आपल्याला कधीच कशाचीच कमतरता भासणार नाही. पूजा करण्यापूर्वी आपण स्वच्छ हातपाय धुवायचे, पूजेच्या ठिकाणी जागा स्वच्छ करून घ्यायची, तिथे एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावर लाल वस्त्र टाकायचे. अशा प्रकारे पूजेची तयारी आपण आधीच करून ठेवू शकता. मग रात्री बारा वाजता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. आपल्याला एक कलश लागणार आहे, त्यामध्ये कलश स्वच्छ करून त्यावरती ओल्या गंधाने स्वास्तिकाने पाच नाम आपल्याला खालून वरती काढून घ्यायचे आहेत. चौरंगावरती आपल्याला कलशासाठी अशी एक मोठी तांदळाची रास करून घ्यायची आहे. त्याबरोबर छोट्याशा अशा तुम्हाला तीन तांदळाच्या राशी घालायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला बाजूला एक मोठी तांदळाची रास म्हणजे तांदळाचा असा गोलाकार करून घ्यायचा आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करून दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करायची आहे. दिव्याला दिव्या दिवा दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार असा साधा सोपा दिव्यांचा मंत्र म्हणू शकता. महिलांनी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण जी मोठी तांदळाची रास केली त्यावरती आपल्याला कळशाची स्थापना करायची आहे. हा कलश आपण इंद्रदेवताचे प्रतीक म्हणून स्थापन करणार आहोत. या कलशामध्ये ऐंशी टक्के शुद्ध पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एखादं फूल सुपारी टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्याला पाच विड्याची किंवा आंब्याची पाने घालायची आहेत. आंब्याची डहाळी तुम्ही घालू शकता. त्यावरती नारळ नारळ ठेवायचे आहे. त्याचबरोबर चौरंगाच्या मध्यभागी आपल्याला कळशाची स्थापना करायची आहे. आता आपण आधी सगळ्या पूजेची मांडणी करणार आहोत आणि नंतर पूजा करणार आहोत. कलशाची मांडणी केली की त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक सुपारी घ्यायची आहे गणपती बाप्पांचे प्रतीक म्हणून. त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याने पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः या किंवा मग ओम गम गणपते नमः, ओम गम गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत करत तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला आपल्या पहिल्या तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचे आहे. त्यानंतर तामण पुन्हा स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दुसरी सुपारी भगवान कुबेर यांचं प्रतीक म्हणून आपण ही सुपारी घेतली आहे. या सुपारीवरती आपण अभिषेक शुद्ध पाण्याचा, पंचामृताचा आणि पुन्हा एकदा पाण्याचा ओम श्री कुबेराय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला गणपती बाप्पांच्या शेजारील तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचे आहे. त्यानंतर तामण पुन्हा स्वच्छ करून आपल्याला तिसरी सुपारी घ्यायची आहे माता लक्ष्मीचे प्रतीक म्हणून. त्यानंतर त्यावरती पण अभिषेक करायचा आहे शुद्ध पाण्याचा, त्यानंतर पंचामृताचा आणि पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत किंवा जो कोणता मंत्र येत असेल त्या मंत्राचा जप करत करत अभिषेक झाल्यानंतर सुपारी स्वच्छ धुवून पुसून आपल्याला चौरंगावरती भगवान कुबेर यांच्या शेजारील तांदळाच्या राशीवरती स्थापन करायचे आहे. आणि त्यानंतर पुन्हा तामण स्वच्छ करून आपण चौथी एक सुपारी घेतली आहे भगवान चंद्रदेवांचे प्रतीक म्हणून, तर त्यावरती आपल्याला शुद्ध पाण्याचा, पंचामृताचा आणि शुद्ध पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि ओम श्री सोमाय नमः, ओम श्री सोमाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सुपारी स्वच्छ धुवून पुसून जे आपण भगवान तांदळाचे चंद्राचा गोलाकार केलेला आहे त्यावरती आपल्याला ही चंद्रदेवाची सुपारी स्थापन करायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व देवी देवतांची पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचं आहे आणि देवी लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये सुख शांती टिकून असू दे. घरामध्ये संपूर्ण पूजा झाली की त्यानंतर आपल्याला जो नैवेद्य आपण तयार केलेला आहे दुधाचा, त्याचा भोग भगवान सर्व देवी देवतांना अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर त्या पूजेसमोरच बसून तुम्हाला कनकधारा स्तोत्रम, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र ह्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला रात्री बारा वाजता कोजागिरी पौर्णिमेची पूजा करायची आहे. त्याचबरोबर सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, अन्नधान्याचा साठा टिकून ठेवण्याचं काम करत असते. अन्नपूर्णा देवीची जर आपण या दिवशी पूजा केली तर घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची आपल्याला कमतरता भासत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभरामध्ये सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मूर्तीवर तुम्हाला पाण्याने अकरा वेळेस अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ धुवून पुसून तामण स्वच्छ करून परत त्या तामणामध्ये एक स्वास्तिक काढून त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती मूर्ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे तामण आहे तर ते उचलून तुमच्या किचनमध्ये घेऊन जायचं आहे. आपलं किचन जे असतं तर तेथे अन्नपूर्णा देवीचा निवास असतो. किचनमध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला देवीची मूर्ती ठेवायची आहे आणि देवीच्या मूर्तीवरती तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते अर्पण कराय अर्पण करायचे आहे. तांदूळ जे आहे तर ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. तांदूळ केव्हा अर्पण करायचे, जोपर्यंत तांदूळ हे देवीच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला तांदूळ अर्पण करत राहायचे आहे. तांदूळ अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा जप करायचा. संपूर्ण तांदूळ अर्पण करून झाले की त्यानंतर तुम्हाला हे त्या दिवशी तसेच ही मूर्ती आणि जे तांदूळ आहे ते तिथेच किचनमध्ये ठेवायचे किंवा एक पाच दहा मिनटं ठेवले की त्यानंतर मूर्ती आणि तांदूळ जे आहे तर ते उचलून घ्यायचे आहे. थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे, बाकीचे आपल्या साठवणीच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आपल्याला परत आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी स्थापित करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. चालेल ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.